सहभागी झालात. आक्रोश मोर्चा हा सातत्यानं वाढत चाललाय, काय सांगाल?
दत्ता, रथ पुढे घ्या पटकन.
काय आहे की हे सर्व जाती धर्म सर्व लोक एकत्र येऊन जे संतोष देशमुखची जे हत्या झालेली आहे आणि त्याच्यानंतर त्याला दडपण्याचा जे प्रयत्न केला होता त्याचा निषेध करण्यासाठी आणि जे हत्या झालेली, क्रूर हत्या झालेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी सगळे एकत्र आलेले आहे.
हा रथ पुढे घ्या. दत्ता, रथ पुढे घे, चल. आयुष्यात पुढे रथ काढ लवकर, चल. महिलांना विनंती करतो, महिला ताबडतोब पुढे व्हायचं रथामागे. चला महिला मंडळी, महिला महिला महिला, चला उठा. हो, लाईन लावून थांबतील त्या.
सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आलेले आहे.
पुढे जायचं नाही, लाईन लावून थांबायचंय पुढं. रथामागे थांबा.
आम्हीही आमचं समर्थन यांना देत आहे आणि अपेक्षा करतो की ज्या प्रकारे संतोष देशमुखची हत्या झालेली आहे पुढे असा कोणताही प्रकार महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये होऊ नये
दत्ता, रथ काढ, रथ पुढे घे. पुरुषांनी जागेवर थांबायचंय, फक्त महिला हलती जागेवरून, आणि ते पण थांबतील लाईन मध्ये त्या रथाच्या पाठीमागे. हा जो रथ आहे त्या रथामागे महिला
आम्ही आले.
सर, आक्रोश मोर्चा हा लातूर पासून ते आता राजधानीपर्यंत आला, औरंगाबादपर्यंत आलेला आहे.
थांबतील, पुरुष मंडळी, तरुण मंडळी जागेवर थांबतील.
न्यायाची प्रतीक्षा सगळ्यांना आहे.
रस्ता करा महिलांना,
महिना दोन्ही घटनेला महिना 1.25 महिना झाला.
बाजूला नाही. हो हो भैया, बाजूला ना, बाजूला व्हा.
काय आहे की महाराष्ट्रामध्ये आज सध्या जे चाललेला आहे, ज्या प्रकारे पैशाचा वापर करून, पैशाचा दमदाटी करून ज्या प्रकारे हे सगळं
सतीश, बाजूला घ्या पाच. जाऊ द्या महिलांना, जागा द्या महिलांना.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
प्रकार सुरू आहे त्याची चिंता कुठेतरी व्हायला पाहिजे. आणि आज सगळं महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं आहे ते पैशाच्या जोरावर चाललेलं आहे. कुठेतरी हे थांबवण्याची गरज आहे.
मित्रांनो, आपल्याला जी आचारसंहिता जी घालून दिलेली आहे त्या पद्धतीने चालायचंय.
संतोष देशमुखची मुलीला बघितलं तर कुणालाही तिचा बापही काय तिची व्यवहार्यता आहे ते आपल्याला समजण्याची आवश्यकता आहे.
पुढे माता भगिनीला विनंती आहे की हे सगळे फलक तिकडे देऊन टाका, फलक आणि झेंडे देऊन टाका.
हे निंदनीय करण्यासारखं आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये कधीही होऊ नये.
फलक
बीडच्या घटनेवरून वाल्मिक कराडच्या सगळ्या व्यवहाराची चर्चा झाल्यानंतर त्याच्याबरोबर धनंजय मुंडे सोडतायत, पण कारवाई होत नाही.
स्टेजच्या जेवढे स्टेजवर आहे तेवढे सगळे खाली चला. सगळ्यांना विनंती आहे, स्टेजवर जेवढे असेल तेवढेही खाली या. चला खाली या सगळे सगळे, आणि झेंडे सगळ्यांनी हातात घ्या.
असे खूप सारे वाल्मिक कराड जे आहे ते महाराष्ट्र सरकारने पाळलेले आहे. ते त्यांच्या संरक्षणामध्ये सगळं जे गुंडागिरी सुरू आहे ते असे खूप सारे कराड जे आहे ते आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळते.
सगळ्यांना विनंती की माता भगिनीला पुढे निघू द्या. सगळ्या युवक मित्रांना माझी विनंती आहे की आपण पाठीमागे चला. साहित्य सगळे हातात घ्या,
हे तर एकाच आहे जे मिळालेलं आहे. अजून तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अनेक असे कराड सारखे लोक जे आहेत त्यांना सरकारचं संरक्षण आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे.
बाकी फलक या ठिकाणी आहे, झेंडे घेऊन जा. बाकीचे 3-4 लोक झेंडे घ्या पुढे.
धनंजय मुंडेला मंत्रिपदातून हटवा अशी मागणी या मोर्चातून सातत्यानं होते, पण त्यांना संरक्षण दिलं जात नाही, त्यांची चौकशी केली जात नाही
अरे माझ्या युवकांना विनंती की ते फलक आणि झेंडे आहे हे आपल्या हातात घ्या मित्र आहे.
खरं सांगायचं,
असाही आरोप आहे.
आपण तसं तरी चालणारच आहे इतकं दूर, तर ते फलक हातात घ्या मित्र.
नैतिकता असेल तर मला असं वाटतं की इतकं प्रश्न उपस्थित झाल्यानंतर कोणीही स्वतःहून त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होतं की जोपर्यंत माझं नाव याच्यातून क्लिअर होत नाही तोपर्यंत मीही मंत्रिपद घेणार नाही.
आणि चालताना घोषणा देण्याची काही आवश्यकता नाहीये. मी सगळ्याला या ठिकाणी विनंती करतो, या ठिकाणी झेंडे आहे, एक जण काय करा, ते झेंडे पुढे घ्या सगळे, 7-7 8-8 एक एक जण घ्या, बाकी मित्रांच्या हातात ती झेंडे द्या.
पण अशा प्रकारची राजनीती आता महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही, दिसत नाही आणि दिसणारी नाही, कारण सगळा खेळ जे आहे ते पैशाचा आहे.
घ्या घ्या सगळे झेंडे. सगळ्या मित्रांना माझी विनंती आहे की 2-2 3-3 झेंडे घ्या, बाकी मित्रांच्या हातात तिकडे द्या. येस, घ्या घ्या सगळे 4-4 5-5 झेंडे घ्या, पुढे घ्यायचे सगळे.
एक शेवटचा प्रश्न, अजित पवार आता पालकमंत्री, अजित पवार पालकमंत्री झालेत बीडचे, कुठेतरी तिथल्या जनतेला न्याय मिळेल असं वाटतं का?
ज्या झेंड्यावरती शिवाजी महाराजांची प्रिंट आहे ते झेंडे पुढे घ्या.
ते काय आहे ते सरकारने ठरवलेलं आहे, मी त्याच्या बाबतीत काही बोलू शकत नाही.
सगळ्याला माझी विनंती की ते झेंडे पुढे घ्या चला.
फक्त आमची अपेक्षा हेच आहे की संतोष देशमुखच्या परिवाराला न्यायाची अपेक्षा आहे आणि महाराष्ट्रासारखं राज्य त्याला न्याय देतील हीच आमची अपेक्षा आहे.
आणि ज्या ज्या फलकावरती काही सूचना असतील ते फलक वरती धरा किंवा त्या बांबूला त्याला ऍडजस्ट करा त्या झेंड्याला. सगळ्याला माझी विनंती.